नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही बघू शकत असाल किती छान असं घट्टसर दही तयार झालेलं आहे. उन्हाळा असो वा पावसाळा वा हिवाळा, कोणत्याही ऋतूत तुम्ही जर या पद्धतीने दही बनवलं तर तुमचं दहीसुद्धा याच प्रकारे घट्टसर होईल. अगदी तुम्ही सुरीने कापू शकाल एवढं हे घट्टसर छान डेरीसारखं दही तयार होतं. तर ही पद्धत कोणती ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फारशा साहित्याची गरज नाही, घरच्या घरीच फक्त योग्य पद्धतीने आपण हे दही लावलं तर तुमचं दहीसुद्धा असंच छान बनेल. इथे बघू शकताय किती छान असं घट्ट दही तयार झालेलं आहे. असं घट्ट दही चवीलासुद्धा अप्रतिम लागतं. आता तर उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला दह्याचं भरपूर काम पडतं. वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये आपण दही घालतो. बघू शकताय सुरीने कापलं तरीसुद्धा हे दही अजिबात पाणी पाणी झालेलं नाही. चला तर मग आपण हे घट्टसर डेरीसारखं छान असं चविष्ट दही कसं बनवायचं ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
अगदी कमी वेळात मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं होतं आणि छान 10 मिनटं आपल्याला ते दूध गॅसवर उकळत ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, उकळताना आपल्याला चमच्याने किंवा विस्कने या प्रकारे ते हलवत राहायचं आहे. म्हणजे आपल्याला दुधावर साय येऊ द्यायची नाही आहे. म्हणजे जो दुधाचा थिकनेस आहे तो तसाचा तसाच राहील आणि मग आपलं जे दही आहे तर ते छान घट्टसर होईल. तर इथे आपण हे दूध छान असं उकळवून घेतलेलं आहे 10 मिनटं, हे आपण लक्षात घ्यावं. आता हे उकडलेलं दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही ते पाण्यातसुद्धा ठेवू शकता पातेलं, किंवा मग असंच रूम टेम्परेचरवर येईपर्यंत तुम्ही थांबू शकता. परंतु प्रत्येकाला घाईच असते, त्यामुळे एखाद्या पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आणि यामध्ये पातेलं ठेवायचं, म्हणजे पटकन दूध थंड होतं. बघू शकता इथे मी बूट घालून बघत आहे तर अगदी थंडपेक्षा कोमट आणि गरमपेक्षा हलकंसं कोमट असं हे दूध तयार झालेलं आहे. तर आता हे दूध आपलं दही लावण्यासाठी तयार आहे. जर तुमच्याच्याने दूध फार थंड झालं तर थोडंसं हलकंसं गरम करून घ्या, कारण थंड दुधाचं दही चांगलं बनत नाही, ते विरजतच नाही. आणि दूध छान असं गरम असेल, अगदी कोमटपेक्षा जास्त गरम, तर ते फाटल्यासारखं होतं. म्हणून परफेक्ट असं दही तयार होण्यासाठी या प्रकारे हलकंसं कोमट दूध आपल्याला घ्यायचं आहे.
आता विरजण लावण्यासाठी इथं आपल्याला घ्यायचं आहे साधारण 2 पोहे खाण्याच्या चमच्याने दही. दही फारसं आंबट पण नसावं आणि कमी आंबट पण नसावं. आता त्या दह्याला या प्रकारे आपल्याला एका चमच्याने छान असं अगदी घोटून घ्यायचं आहे. म्हणजे दह्यामध्ये ज्या गुठळ्या असतात त्या सर्व प्लेन करून घ्यायच्या आहेत. बघू शकता या पद्धतीचं. आता पातेल्यातील थोडं दूध आपल्याला या दह्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे छान असं आपल्याला दह्यामध्ये थोडंसं दूध घालून पातळसर असं ते दह्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर दही लावण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. ज्यांच्या घरी दूध असतं म्हणजे घरचंच दूध, तर त्यांना याची जास्त प्रॅक्टिस असते दही बनवायची. शक्यतो खेडेगावामध्ये सर्वच महिलांना छान असं घट्टसर दही जमतं, परंतु कधीकधी आपण घाई करतो त्यामुळे सुद्धा ते विरजत नाही. तर इथे मी दही लावण्यासाठी छान असा एक डबा घेतलेला आहे स्टीलचा आणि तुम्ही बघत असाल त्यामध्ये मी आपण घोटून घेतलेलं जे दही आहे तर ते घातलेलं आहे आणि सर्व डब्याला या प्रकारे ते पसरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीची ट्रिक जर तुम्ही वापरली तर अगदी परफेक्ट असं तुमचं दही तयार होतं. दही कधीच चुकणार नाही. दही तयार होण्यासाठी तुम्हाला काही तुरटी वापरायची गरज नाही किंवा काही वेगळं वापरायची गरज नाही. आपलं दहीच वापरून आणि दुधाचं छान असं घट्टसर तुम्ही दही बनवू शकता. आता आपलं कोमट झालेलं जे दूध आहे तर ते यामध्ये घालायचं आहे. तर दूध जर जास्त थंड झालं असेल तर तुम्ही त्याला हलकंसं गरम करून घ्या, कारण आपल्याला अगोदर मी जी सांगितलेलं आहे तसं हलकंसं कोमट आपल्याला दूध हवं आहे, किंवा मग झाकण ठेवा म्हणजे ते जास्त थंड होणार नाही. आता त्या डब्याला आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गरमपणा राहिला पाहिजे तर आपलं दही छान असं विरजेल. तर तुमच्याकडे एखादं असं पातेलं असेल, टोपली असेल तर तुम्ही त्या डब्यावर ठेवायची आहे आणि त्यानंतर असं छान असं गरम उबदार असा कपडा आपल्याला यावरती ठेवायचा आहे. इथे मी 2 आसनपट्ट्या यावर ठेवलेल्या आहे. शक्यतो आपण स्वच्छच कपडे वापरायचे असतात आणि इथे मी स्वच्छ धुतलेल्या अशा 2 आसनपट्ट्या छान असा उबदारपणा येण्यासाठी यावर घातलेल्या आहे. किंवा तुम्ही हॉटपॉटमध्ये सुद्धा हे पातेलं ठेवू शकता जर हॉटपॉट मोठा असेल तुमचा तर. तर अशा पद्धतीने बघा, आता आपण साधारण 6 ते 7 तासानंतर बघतोय. बघा दही किती छान असं विरजलेलं आहे. बघा छान असं घट्टसर दही तयार झालेलं आहे. अगदी तुम्ही हा डबा उलटा जरी केला तरी हे दही पडणार नाही, एवढं छान असं घट्टसर दही तयार झालेलं आहे. तर आहे ना फार अशी सोपी पद्धत, फारसे कष्ट न घेता. बऱ्याच जणांना दही बनवणं कठीण वाटतं, परंतु तुम्ही या पद्धतीने जर बनवलं तर अगदी छान घट्टसर आणि चांगल्या चवीचं दही इथं तयार होतं. काही लिंबाचा रस घालण्याची गरज नाही किंवा कोणत्याही तुरटी किंवा इतर पदार्थांचा वापर करण्याची गरज नाही. बघू शकताय दही आता खाण्यासाठी तयार आहे. या उन्हाळ्यामध्ये लस्सी बनवण्यासाठी किंवा कोणतेही तुम्ही खाण्याचे पदार्थ बनवण्यासाठी या पद्धतीचं दही नक्की बनवा. बघा इथे मी तुम्हाला दही या प्रकारे काढूनसुद्धा दाखवत आहे. बघा अगदीच घट्टसर दही असल्यामुळे बघा किती छान अशी दह्याची ही खाप तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये सुद्धा घालूया आणि कापूनसुद्धा बघूया. आहे ना मग दही बनवायला सोपं. तर या पद्धतीचं दही तुम्ही नक्की बनवा. आणि आजची ही दही बनवण्याची सोपी पद्धत जी तुम्हाला कदाचित माहीतही असेल किंवा नसेलही, आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना माहीत नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त व्हिडिओमध्ये. धन्यवाद.